सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
आज आपल्या मोरगावमध्ये, बारामती तालुक्यातील मोरगाव या तीर्थक्षेत्र ठिकाणी मयुरेश्वर हॉस्पिटल या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर चंद्रकांत हाके, डॉक्टर प्रमोद पवार आणि विशाल देवकाते एम डी मयुरेश्वर हॉस्पिटल यांच्या यांनी एकत्र मिळून या ठिकाणी ग्रामीण भागातील एक अडचण ओळ ओळखून आज या ठिकाणी सी टी स्कॅन अद्ययावत अशी सी टी स्कॅन मशीनचं या ठिकाणी उद्घाटन केलं आज दसऱ्याच्या शुभमुहूर्तावर. तर यामध्ये कुठल्या प्रकारचं जर काय अपघातामध्ये मेंदूला मार लागलेला असेल किंवा निमोनियासारखे असेल किंवा इतर काही आजार असतील शरीराचे महत्त्वाचे, ह्या आजारासाठी बारामती किंवा पुण्याला जावं लागत होतं. त्यामुळे ग्रामीण भागातील लोकांना हे महागडे पुण्याला किंवा बारामतीला जाणं अतिशय खर्चाचं आणि महागडं पडत होतं. ही सर्व गरज ओळखून लोकांच्या सेवेसाठी डॉक्टर हाके यांनी या ठिकाणी या सी टी स्कॅन मशीनसाठी अतिशय लोकांना सोयीस्कर अशी ही गोष्ट या ठिकाणी महागडी असेल, परंतु त्यांनी त्यातून अतिशय लोकांची या ठिकाणी सोय करून दिलेली आहे. तर याबद्दल काय डिटेल्स माहिती आहेत या ठिकाणी येथील डॉक्टर प्रमोद पवार सांगतील.
हां, नमस्कार. मी डॉक्टर प्रमोद पवार. पाटील एक आठ वर्षापासून मोरगावमध्ये मयुरेश्वर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल म्हणून आपण या ठिकाणी काम करतोय. एक तीस बेड आपलं हॉस्पिटल आहे. या ठिकाणी एक बारा बेडची I C यूची सुविधा आहे, तीन special room, semi special room असं आपण पाठीमागच्या सात ते आठ वर्षापासून मोरगावमध्ये काम करतोय. आता मोरगावमध्ये पेशंटची अडचण लक्षात घेता आपण सी टी स्कॅन सेंटर सुरू केलेलं आहे. सी टी स्कॅन हा अपघाताच्या पेशंटमध्ये लवकरात लवकर मेंदूला मार लागला असेल किंवा इतर कुठल्या अवयवांना मार लागला असेल यासाठी एक महत्त्वाची तपासणी होऊन जातो. त्यानंतर पेशंटला लवकरात लवकर उपचार मिळाल्यानंतर जीव वाचण्यासाठी फार उपयोग होतो. बऱ्याच वेळा साध्या एक्सरेमध्ये वगैरे निमोनिया असेल किंवा बाकीच्या आजाराचं स्वरूप लक्षात येत नाही. अशा आजारामध्ये सी टी स्कॅन केल्यानंतर आपल्याला एक्झॅक्ट आजाराचं स्वरूप कळून उपचार करायला सोपे होतात. त्याच्यानंतर रुग्णाला सिरियस आणि मोठ्या एकदम जास्त सिरियस आजारामधून बाहेर पडण्याला मदत होते. मयुरेश्वर हॉस्पिटलमध्ये आत्ता सी टी स्कॅन सुविधा चोवीस तास उपलब्ध आहे. कुठल्याही वेळेला सी टी स्कॅन या ठिकाणी होईल. कुठलीही इमर्जन्सी असेल किंवा कुठल्याही बाकीच्या अडचणीमध्ये सी टी स्कॅन हा फार चांगला उपयोगाचा तपासणी ठरू शकतो. आतापर्यंत आपल्याला सी टी स्कॅनसाठी पुणे, jejuri किंवा बारामतीला जावं लागायचं. आता आपल्या परिसरामध्ये आपल्या हाकेच्या अंतरावरती या ठिकाणी सी टी स्कॅनची सुविधा उपलब्ध होणार आहे. आजपासून सी टी स्कॅन हा सर्वांसाठी उपलब्ध होतोय. धन्यवाद.